धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गिरगावमधील भैरवनाथ तालमीचे पैलवान संपत पाटील यांनी सलग बारा तास लाठी फिरवून संभाजीराजांना अभिनव पद्धतीनं अभिवादन केलं. त्यांच्या आठ वर्षीय मुलानंही सलग दोन तास लाठी फिरवून वडिलांच्या उपक्रमाला साथ दिली. महापुरुषांच्या मिरवणुकीत डॉल्बी आणि लेझर लाईटचा अतिरेक टाळण्याचा संदेशही या निमित्तानं देण्यात आला.
महापुरुषांच्या जयंती मिरवणुकीत अलीकडच्या काळात डॉल्बी आणि लेझर लाईटचा अतिरेक होऊ लागलाय. शिवाय मिरवणुकीत हुल्लडबाजी होत असल्याचं चित्र आहे. खरं तर महापुरुषांची जयंती शांततेत आणि समाजोपयोगी उपक्रम करून साजरी करण्याची गरज आहे. त्याला अनुसरून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून करवीर तालुक्यातील गिरगाव इथले पैलवान संपत पाटील यांनी सलग बारा तास दोन्ही हातात लाठी काठी घेऊन मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. त्यांच्या आठ वर्षीय मुलानंही सलग दोन तास लाठी फिरवून वडिलांच्या उपक्रमाला साथ दिली. तरुणांनी डॉल्बी आणि व्यसनापासून दूर राहावं, शारीरिक कसरती असणाऱ्या खेळांचा अंगीकार करावा आणि दुसऱ्यांना त्रास होऊ नये अशा पद्धतीनं जयंती साजरी करावी असा संदेश यावेळी पाटील यांनी दिला. संभाजी ब्रिगेडचे रुपेश पाटील, धनाजी मोरबाळे, राहुल पाटील, महादेव कांबळे, महेश लोहार, उत्तम पाटील, वस्ताद आनंदा पाटील, मराठा सेवा संघाचे अश्विन वागळे, अजय शिंदे, शाहीर दिलीप सावंत, विजय साळोखे सरदार, ओंकार शिंदे यांनी संपत पाटील यांच्या उपक्रमाचं कौतुक केलंय.